राम राम मंडळी, मी कैलास खरात बोला रे भाऊ या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आता मी तुम्हाला दाखवतो माझ्या पपईचा बाग. हे बघा, पपईच्या बागाचे पूर्ण पानं गळून गेलेत, छत्रीच नाही राहिली पपईच्या बागाला. आणि बाग पूर्ण हे झालाय, पिकलाय, पण फळं गळून गळून पडायला लागलीत. पाऊस उघडल्याच्या नंतर ऊन जर पडलं, हे पूर्ण फळं उन्हाने खराब होणार. याला हे बस उन्हाचा डाग. वरचं हे पूर्ण गळून गेला बार, पण वर काहीच नाही राहिला आता. आहे एवढाच माल.